माझ्या नाशिकपासून दिंडोरीपासून सुरुवात त्या ठिकाणी केली आणि ती सुरुवात केल्यानंतर अनेक मतदारसंघ गेले चार पाच दिवसामध्ये आम्ही घेतलेले आहेत. आज मी मालेगावमध्ये आसिफभाई शेख आपले माजी आमदार आहेत, त्यांचे वडील पूर्वी दहा वर्ष आमदार होते, माझ्याबरोबर सुनील तटकरे साहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलं, परंतु काळाच्या नियतीच्या पुढे तुम-, तुमचं माझं काही चालत नाही. त्यांचं मध्ये दुःखद निधन झालं, ते आमच्या परिवारातले आहेत आणि मला काही अडचणीमुळे भेटता आलं नाही. आज अनायशा नाशिकवरून येताना मालेगावमध्ये लागणार होतं, म्हणून मी ठरवलं मालेगावमध्ये जायचं. मला नाशिक एअरपोर्टला उतरल्यानंतर माय माऊलींनो, मी उपमुख्यमंत्री असल्यामुळं अधिकारी लोक भेटतात, पोलीस अधिकारी भेटतात, कलेक्टर, एस पी, सी ओ आणि बाकीचे आयुक्त हे लोक.